चटपटीत चटकदार जिभेची चव वाढवणारा आहे ना कैरीचा भात कसा बनवायचा ते आज आपण इथे पाहणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि ना जेव्हा केव्हा अजिबात जेवायची इच्छा नसेल आणि काहीतरी लाईट खायचं असेल ना त्यावेळेस आहे ना आपण हा कैरीचा भात ट्राय करू शकतो. खूप सुंदर रेसिपी आहे, त्याच्यामुळे आपणही वेळ न घालवता ना रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, घंटीला म्हणजेच बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर कैरी भात बनवण्यासाठी ना आधी आपण साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना इथे मी साधारणतः 1 वाटीचा भात शिजवून घेतलेला आहे. साधा हा बासमती राईस आहे आणि त्याचबरोबर आहे ना इथे ना 2 मीडियम साईजच्या कैऱ्या घेतल्या होत्या, त्या अशा मी स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली होती आणि खिसणीने ना बारीक खिसून घेतलेली आहे. तर ही जी मी कैरी घेतली ना ही थोडीशी इथं ह्याला पिवळा रंग आलेला आहे, हलकीशी ती पिकलेली, पण तरीसुद्धा आहे ना भात खूप सुंदर बनतो आणि साधारणतः 2 मीडियम साईजच्या ह्या कैऱ्या आहेत. त्याचबरोबर आहे ना इथं साहित्यामध्ये अर्धी वाटी मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे उडीद डाळ घेतलेली आहे, 2 चमचे हरभरा डाळ घेतलेली आहे, हळद, कढीपत्त्याची काही पाने घेतलेली आहे. सोबतच आहे ना इथे मी मिरच्या घेतल्या आहेत, तर 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल ना तर हिरव्या मिरच्या तुम्ही वाढवल्या तरी चालतात, पण हा भात आहे ना थोडासा आंबट गोड चवीचा बनतो, त्याच्यामुळे मी इथे ना 2च हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मोहरी, जिरं आणि हिंग घेतलेलं आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना कैरी भात बनवण्यासाठी इथं मी पॅन आधीच गॅसवर गरम करायला ठेवला होता. मीडियम फ्लेमवरती पॅन छान गरम झाल्यानंतर यात साधारणतः 1 टेबलस्पून मी तेल ॲड केलेलं आहे. तेल सुद्धा आहे ना आपल्याला मीडियम फ्लेमवरती चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यात मी सुरुवातीला ॲड करणार आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडू देणार आहे, कारण फोडणी ना चांगली बसली पाहिजे. जेवढी फोडणी चांगली होईल तेवढा आपला हा कैरी भात चवीला उत्कृष्ट बनणार आहे. मोहरी ॲड केल्यानंतर जिरं ॲड केलेलं आहे, जिरं सुद्धा चांगलं तडतडू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना मी यात ॲड करणार आहे कढीपत्त्याची काही पाने. कढीपत्त्याच्या कढीपत्त्याची जी पानं आहेत ना त्यातला पाण्याचा अंश सगळा निघून गेला पाहिजे. सोबतच इथं 2 चमचे हरभरा डाळ घेतली होती, ती ॲड केलेली आहे. हरभरा डाळ ना एखाद मिनिटभर परतल्यानंतर यात मी उडदाची डाळही ॲड करणार आहे आणि ही सुद्धा आहे ना छान आपण आहे ना खमंग अशी परतून घेणार आहोत. दोन्ही डाळी आहेत ना तेलात छान खमंग तळल्या गेल्या पाहिजेत, त्याच्यामुळे ना एखाद मिनिटभर ह्या डाळी छान आपण अशा परतून घेणार आहोत. त्यानंतर ॲड करणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे छान लालसर खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
येस, ते बघा इथे मस्त असे हे शेंगदाणे तळलेले आहेत. त्यानंतर इथं 2 लाल मिरच्या ॲड केलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या. तर आता हिरव्या मिरच्या मी इथं कट केलेल्या नाही आहेत, तुम्ही ना ह्या हिरव्या मिरच्या कट करून सुद्धा ॲड करू शकता. सोबतच हिंग ॲड केलेला आहे, हळद ॲड केलेली आहे आणि आता हे चांगलं आहे ना आपल्याला एखाद मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यात ॲड करणार आहे शिजवलेला भात आणि हा भात आहे ना आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ ही आपण ॲड करणार आहोत, पण मी भात शिजवताना सुद्धा आहे ना थोडं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे ना इथं ज्यावेळेस आपण भात परतून घेतो ना त्यावेळेस मीठ आहे ना थोडंसं चेक करूनच ॲड करा. तर हे बघा मस्त असं आहे ना इथं हा भात आहे ना आपण परतून घेतलेला आहे आणि इथे ना थोडंसं हलकंसं मीठ कमी होतं, मी टेस्ट केलेलं होतं, त्यानुसार चवीनुसार मी मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडीशी साखर ॲड केलेली आहे, जे की मी साहित्यात सांगायला विसरलेले होते, पण हलकीशी चिमूटभर साखर ॲड करायची. यामुळे काय होतं की या भाताला आहे ना छान आंबट, गोड, तिखट ह्या तिन्ही चवी लागतात. आणि त्याचबरोबर आहे ना हा कैरीचा किस मी ॲड केलेला आहे आणि आता हा किस सुद्धा आहे ना आपण छान सगळा मिक्स करून घेणार आहे. खूप सुंदर हा भात लागतो, जसा साऊथचा लेमन राईस असतो ना अगदी तसाच आपला हा कैरीचा भात चवीला लागतो आणि थंड जरी झाला ना तरी त्याची चव आहे ना अप्रतिम लागते. त्यामुळे ना हा कैरीचा भात तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता नाही बघा कैरी छान मिक्स झाल्यानंतर आहे ना एक 2-3 मिनिटं छान परतून घेतला तर मी आहे ना वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे, कारण कोथिंबीरीशिवाय ना कोणताही पदार्थ हा अपूर्णच वाटतो मला. सो येस, कोथिंबीर ॲड केल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर मी परतून घेणार आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मी ऑफ केलेली आहे आणि इथं आपला हा कैरी भात रेडी झालेला आहे. मी तो सर्व करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर लागतो, चव जर म्हणाल ना तर अप्रतिम लागते. आणि या उन्हाळ्यात आहे ना हा कैरीचा भात तुम्ही नक्की ट्राय करून बघा. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला जेवायची इच्छा नसेल, काहीतरी लाईट खायचं असेल ना, त्यावेळेस आहे ना तुम्ही हा कैरीचा भात करून बघा, खूप सुंदर लागतो. किंवा आहे ना अचानक घरी पाहुणे येतात त्यावेळेस त्यांना काहीतरी वेगळं तुम्हाला द्यायचं असेल अगदी झटपट बनवून, त्यावेळेस आहे ना तुम्ही हा कैरीचा भात बनवू शकता. खूप सुंदर लागतो हा कैरीचा भात आणि चव जर म्हणाल तर अप्रतिम. आणि जसं मी मगाशी म्हटलं की अगदी हा कैरीचा भात आहे ना थंड जरी झाला ना तरी हा चवीला अतिशय सुंदर लागतो. त्यामुळे ना मी जी आज रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा आणि ना मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की माझी ही आजची रेसिपी कशी झाली होती. आणि अजून तुम्हाला कैरी संबंधी काही वेगळ्या रेसिपी हव्या असतील तर प्लीज तेही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी अजून वेगवेगळ्या कैरीच्या रेसिपी अपलोड करत जाईल. याआधी मी कैरीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्याही अपलोड केलेल्या आहेत, सो प्लीज त्याही जाऊन तुम्ही चेक करा, त्याही खूप सुंदर लागतात. आणि ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी ना आपण परत एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत आहे ना खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.